बीड जिल्ह्यातील प्रशासकीय कार्यालयात मलाईदार पोस्टवर बसलेल्या अधिकाऱ्यांनी चव सोडल्याने लाचखोरीत अनेक अधिकारी अडकत आहेत. त्यामुळे जिल्ह्याची बदनामी होत आहे असा चर्चेचा सूर निघत आहे. जिल्ह्याची बदनामी होत आहे असे सर्वसामान्यांना वाटते, मात्र लोकांनी निवडून दिलेल्या एकाही लोकप्रतिनिधीला असे का वाटत नाही, त्याचे काय? सर्वात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की बीड जिल्ह्यात कोणत्याही शासकीय कार्यालयात बाहेरून येणाऱ्या अधिकाऱ्यांना अगोदर लोकप्रतिनिधीची नाहरकत घ्यावी लागते. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे जिल्ह्यातील कार्यालय कोणतेही असो, त्या कार्यालयातील मलाईदार पदावर नियुक्ती पाहिजे असेल तर पदस्थापना देणारा अधिकारी त्यांना शिफारस मागतो. त्यानंतर त्या मलाईदार पदावर त्या कर्मचाऱ्यांना नियुक्ती मिळते. हा लिखित नियम नसला तरी हा अलिखित नियम बनला आहे. त्यामुळे मलाईदार पदावर बसलेला अधिकारी नागवा नाचला तरी त्याला कोणीही ब्रशब्दाने बोलत नाही. याला अपवाद कोणतेही प्रशासकीय कार्यालय नाही. पूर्वी प्रश प्रशासकीय अधिकाऱ्यांना लोकप्रतिनिधीची प्रचंड भीती असायची, कारण आपल्या कार्यालयाचा प्रश्न विधान परिषद अथवा विधानसभा मध्ये गाजला तर निलंबनाची आपल्यावर कार्यवाही होऊ शकते, ही भीती अधिकाऱ्यांच्या मनात सतत होती. ती भीती आज का नाही? भीती नसेल तर अधिकारी लाचखोर होणारच ना. गेल्या काही दिवसापासून लाचखोरीच्या सतत जिल्ह्यात घटना घडत गेल्याने जिल्ह्याची बदनामी होत आहे असे सर्वसामान्य जनतेला वाटते. या घटनेमुळे अशा अधिकाऱ्यांच्या पोस्टिंगसाठी ज्यांनी शिफारसी केल्या त्यांनी सर्वात प्रथम आत्मचिंतन करण्याची आज वेळ आली आहे, अशीही चर्चा होत आहे. जिल्ह्याची बदनामी होऊ नये असे वाटत असेल तर जिल्ह्यातील वरिष्ठ अधिकारी व लोकप्रतिनिधींनी सुद्धा या घटनेपासून आत्मचिंतन करून पात्र अधिकारी व कर्मचाऱ्यांनाच त्या पदावर न्याय दिला तर जिल्ह्यावर बदनामीची वेळ येणार नाही, एवढे मात्र निश्चित.